कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे ग अंतरयामी. I am Barbie girl in the Barbie world. Come on Barbie, let's go body ah ah ah. Come on Barbie, let's go body ah ah ah.
अय गंठे, काय रे, कुठं कुत्रा मारी चालला?
You don't underestimate of sentimental of common man. How are you? I am fine. Okay, I love you. Sine cos theta.
गोटा घाली ना आता. मराठीत बोल. तू काय इंग्रजाच्या बाळाच्या जन्माला आला काय रे?
अरे बाबे भाऊ, इंग्रजी आहे ना आता कॉमन लँग्वेज झालेली. आपल्या जुन्या लोकांनी इंग्रजीला वाघिणीच दूध म्हणलेलं आहे.
तू बोल भाऊ इंग्रजी, आम्ही मराठीच बरे आहेत. आम्हाला काय इंग्लंडच्या राणीच्या डोक्यातल्या वालिका काढायला इंग्लंडला नाही जायचं.
You गाव है पीपल, दुगना लगान देना पड़ेगा. मूर्ख.
आईला ही वायाला गेलेलीच केस दिसती राव.
I can sleep English, I can talk English, I can walk English because English is very funny language. Johnny, Johnny, yes papa. Eating sugar, no papa. Telling lie, no papa. Open your mouth, ha ha ha.
अरे प्रेम आहे. हे असं इंग्रजीचं पोटचं असलं का सारखं कोण वागू राहिलंय तू गंठे?
इंग्लिश प्याला काय?
हा.
हा.
अरे इंग्रजी आहे ना इंग्रजी आता कंपल्सरी. इंग्रजीला वाघिणीच दूध म्हणलेलं आहे. You गाउंड people, I can talk English, I can walk English, I can sleep English because English is very funny language.
हो वो वो हो ये हा, हा, हा.
वो ऐसा बोल रहा है, इंग्लिश बोल रहा है, तुझको तो समझ में नहीं चाहेगा, करच नहीं.
आपल्या वेळेस आपल्या वेळेस अं, आपल्या वेळेस ऑप्शनल होती, यांच्या वेळेस कंपल्सरी, बरोबर आहे. आता इथून निघ, लय डोकं इंग्लिश मध्ये तू भजळीला आमचा आता असा फटका टाकीन मी इथून, चल निघ.
Don't under instrumental of fundamental of common man commerce and science college.
<laughs> कमले, काय काय बोलू, काय बोलून गेलं पण हे?
झालंय, तिकडे जा तिकडं. डेंजर झालंय.
हा ना राव.
Hi sarpanch, why are you sitting here? You don't have any work?
गंठ्या, तू काय डायरेक्ट पहिल्या गाडीने इंग्लंडवरून आला का काय?
नाही, मुक्कामी गाडीने आलो.
मग कमी गाडीने आला ना, असं इंग्लिश देऊन इंग्लिश बोलून आम्हाला त्रास देऊ राहिला का?
Sarpanch, English is very funny language.
असं
I can talk English, I can sleep English, I can walk English.
गंठ्या, आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्राची पूर्ण मातृभाषा ही मराठी आहे. तुला किती म्हणजे संत ज्ञानेश्वरांपासून अरे प्रत्येकाने या मराठी भाषेचा सन्मान केला, ती वाढवण्यासाठी जपण्यासाठी प्रयत्न केले. आणि तो असं इथं ज्या गावामध्ये मराठी भाषा बोलते त्या गावामध्ये तू इंग्लिश घोसाडू राहिला का? अरे काय गंठ्या, अरे आपली भाषा कशी आहे? माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके.
Yes my lord, I understanding your speech, but now I am speechless. I will try to speak Marathi very well.
हम्म, हे चांगलंय.
Okay, good night. I love you. I am fine. Sine cos theta. Okay, bye bye, tata.
आता हे पुढचं बोलायची काय गरज होती का गंठ्या? काय करावं या गंठ्याचं?
अगं इमला तुझा माझा जोडा भारी जमला, तुला बघून जीव माझा जिंगला जिंगला.
का भाऊ?
काय नाही हो. अय गंठ्या, तुला जर माझ्या संग इंग्लिश बोलायचं असलं ना तर इथून जाय भाऊ, परत सांगितलं ना माहिती.
महोदय, मी आपणास सांगू इच्छितो की त्या परकीय भाषेचा मी त्याग केलेला आहे. किंतु परंतु असे शुभ्रांकित वस्त्र परिधान करूनी, नाडी सदृश्य कमरपट्टा लिहूनी, गळ्यामध्ये रंगबिरंगी चिंधीयुक्त वेळी घालून आपण कुठे गमन करत आहात बरे?
अय गंठ्या, हे काय होतं?
आता फक्त मातृभाषा म्हणजे मातृभाषाच. महोदय, मला सांगा, आपण अंतर्गमन करत आहात की बाह्यगमन करत आहात?
गंठ्या, हे वीस रुपये घे भाऊ आणि मला इथून जाऊ दे. अजून जर थोड्या वेळ मी थांबलो ना तर मी येणार बहीण. जा तुपला तू.
अरे देवा, या महोदयांना माझ्या देहयष्टीत असे काय बरं आघटित वाटले असेल की यांनी पलायन केले? असो, आपण इथून निर्गमन केलेलेच बरे.
कमले, मला गाडी घ्यायची राव, कोणती घ्यावं? हा बरे.
अं, तू गाडी ना बाजारात आहे ना, तू हात गाडी घे ना.
अरे बुत आ थोबड आणि ना, अरे मी टू व्हीलरच म्हणतोय.
टू व्हीलरच होय. मी म्हणलं आता हात गाडी घेतली म्हणजे कसं तुला काम आलं, मला घरी टाकला, इकडे तिकडे काम आली, गावरे बिवरे टाकले, शेणकूर टाकला, वन टाइम पलटी केली गाडी. आता फळ बिळ विकायला बिकायला सोपं आहे ना भाई तुला.
अरे कमले, तू आहे ना मला काही सजेस्ट करत नको, तुला ना विचारणं चुकीचं आहे भाऊ.
अरे म्हणलं पासिंग बिसिंग
कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे ग अंतर्यामी, आशा एकांती सावळ्या राती, मनसागर उसळे मिलनाची उर्मी.
अय इंग्रज अधिकारी कुठं चालला?
अरे तेव्हा चालला इंग्लंडच्या राणीच्या उशीच्या खोळीत व्हायला.
हा. अवघड आहे बाबा.
महोदय, सद्यस्थितीमध्ये आम्ही अग्निरथ विश्राम धामाच्या दिशेने गमन करीत असल्या कारणाने तुमच्याशी वार्तालाप करण्याचं आमचं काहीही प्रयोजन नाही.
प्रेम आहे ते अमरधाम म्हणलं का हे काय म्हणलं?
हा नाही रे, तो काहीतरी विश्राम धामचं बोलतोय.
विश्रामधामच
हा
अरे अग्निरथ विश्राम धाम,
विश्रामधाम घंटे यो अगोदर ते ते मराठीमध्ये काय इंग्लिश
अरे अग्निरथ विश्राम धाम म्हणजे ज्या ठिकाणी आगीनगाडी झुकझुक न करता काही काळासाठी विश्राम घेती त्यास अग्निरथ विश्राम धाम असे म्हणतात.
अरे म्हणजे रेल्वे स्टेशन वर चाललाय.
रेल्वे स्टेशन आयला घंटे.
हा. हा.
अरे तू ते पहिले इंग्लिश बोलायचं ना तेच बरं होतं. आता हे धाम धुम काय आपल्या पचनी पडणार ना राव.
आपल्या दूरभाष उपकरणात डोकावून समय किती झाला हे कथन करता का?
हा.
हा?
अय कमले, एकतर आहे ना याला कुठतरी घेऊन जा, नाही तर माझं तरी काहीतरी कर भाऊ, मला हे सहन नाही होते आता.
मला असे वाटते की महोदयांचा मेंदू जोर खूप वाढलेला दिसतोय आणि यांना ताबडतोब धन्वंतरीकडे घेऊन जाणे तुम्हाला क्रमप्राप्त आहे.
धन्वंतरी, आता हे काय असतंय?
अरे कमल्या, मला तू घेऊन चल भाऊ, चल चल चल.
चला बाप्पा. अयो.
अरे अरे अरे, हे दोन्ही इसम सुद्धा स्वतःचा खाजगी पार्श्वभाग लुटू लुटू हलवत कसे पळाले?
मग गंठन कुमार, काय चाललंय गावात?
महोदय, आपण सुवर्णवाडीचे प्रथम नागरिक असून सुद्धा दुचाकीवर स्वार न होता टांगा टांगा करत मार्गक्रमण करीत आहात, हे आमच्या इवल्याशा बुद्धीच्या पलीकडले आहे.
सन्माननीय महोदय, आपण जे वक्तव्य कथन करत आहात ते सुद्धा समजणे आमच्याही बुद्धी पलीकडचे आहे.
अहो महोदय, मी परकीय भाषेचा त्याग करून मातृभाषेचा अवलंब करण्याचे ठरवलेले आहे.
सन्माननीय सदग्रहस्था, आपण आपल्या नेहमीच्या सरळ सोप्या भाषेत बोलावे म्हणजे सर्वसामान्यांना रुचेल, पचेल आणि त्यांना आवडेल. अन्यथा समस्त ग्रामस्थांच्या धाकट्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो.
काय राव सरपंच, तुम्हीच म्हणले मातृभाषेत बोल आणि आता असं हा, याला काय अर्थ आहे?
अरे गंठ्या, तू मातृभाषेतून बोलायला लागला याचं मला समाधान वाटलं, आनंद वाटला. प्रत्येकाने आपल्या मराठी भाषेतूनच बोललं पाहिजे, मातृभाषेतून बोललं पाहिजे आणि आपल्या भाषेचा अभिमान पाहिजे. अभिमान असावा पण अतिरेक नसावा. <clears throat> कळलं का? अति सर्वथा वर्जयते.
हे आता म्हणले त्याच काय अर्थ आहे?
अति सर्वथा वर्जयते म्हणजे अति तिथं माती, अतिरेक नसावा. संस्कृत शब्द येतो.
संस्कृत आहे का?
हा.
बरोबर, थांब इथं आलोच.
का रे, कुठे चालला?
संस्कृत शिकून येतो ना.
काय?
संस्कृत.